चला, महत्वाची अपडेट आलेली आहे. चला लाडक्या बहिणीनो, 6वा आणि 7व्या हप्त्यासंदर्भात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात महत्वाची अपडेट. 3000 रुपयाचं वितरण त्या ठिकाणी सुरू होणार आहे. काही महिलांचे समस्या अनेक आहेत, त्या समस्या इथं संपूर्ण समस्याचं निराकरण तुमचं केलं जाणार आहे. तर बघूया ब्रेकिंग न्यूज मध्ये जर पाहिलं असेल तर <coughs> वितरणाचा पाहिलं असेल पाठीमागे, ठीक आहे, 6वा हप्ता आणि 7वा आता तुम्हाला एक 2 कोटी 34 लाख पर्यंत महिला होती, ती संख्या 2 कोटी 47 लाख पात्र महिलामध्ये वितरित झाली, म्हणजे त्यांना पैसे मिळाले. आतापर्यंत 2 कोटी 47 लाख महिलांना पैसे मिळाले. अजून ज्या महिला आहेत एक अंदाज 6 ते 7 ना पैसे मिळाले नाहीये. अजून 6.5 लाख अशा महिला आहेत ज्यांचे फॉर्म नव्याने अप्रूव्हल व्हायची बाकी आहेत, म्हणजे पेंडिंग आहेत. म्हणजे त्यांना एकंदरीत ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे एकंदरीत 4 हप्ते अजून त्यांना मिळाले नाहीये. आचारसंहितेच्या कारणामुळे आणि त्यांच्या वैयक्तिक टेक्निकल कारणामुळे पैसे जमा झाले नव्हते. महिला होत्या त्यांना 24 तारखेला सरकारने 9,000 जमा केले. आता राहिलेल्या ज्या महिला आहेत उर्वरित त्यांना 10,500 रुपये सरकार त्यांच्या खात्यात जमा करत आहे. ही ब्रेकिंग न्यूज आहे. त्यासोबत 3000 रुपये याचं सुद्धा वितरण होणार आहे आणि हे होण्या अगोदर तुमची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. कुठली? अर्ज पडताळणी. पण सरसकट सर्व जिल्ह्याची, सर्व विभागाची, सर्व तालुक्याची आणि गावाची ही प्रक्रिया होणार नाहीये. सुरुवातीला एप्रिल पर्यंत ही प्रक्रिया फक्त ज्या ज्या ठिकाणी तुमच्या तक्रारी दाखल केलेल्या आहेत. आता काही जणांनी स्वतःहून तिथं तक्रारी की या या व्यक्तीकडे फोर व्हीलर गाडी आहे, चांगली आहे, परंतु तरीही त्यांना लाडकी मिळतात. काही व्यक्तींनी तक्रारी दाखल केल्या आहे की यांच्याकडे उत्पन्नाचा स्रोत मोठा आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, तरीही लाडक्या बहिणीचा ते काय लाभ घेतात. तर आजच्याच न्यूजच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल तर एका लाडक्या बहिणीने 7,500 त्यांना मिळाले होते, ते सरकारला जमा केलेत. आता याचं कारण काय की त्यांच्या घरामध्ये कोणतरी सरकारी नोकरीला असेल, त्यांचं उत्पन्न जास्त असेल, ठीक आहे, अनेक कारण आहे. तर या कारणामुळे त्या अपात्र ठरत होत्या, तरीही त्याने मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा लाभ घेतला होता. आणि आता तुमच्यासाठी परत एक गुड न्यूज सरकारने अशी दिलेली आहे की तुम्ही संजय गांधी योजनेचा जरी लाभ घेत असाल तरी तुम्हाला इथून पुढे लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार आहे. तुम्ही केंद्र सरकारची, मोदी सरकार असेल, आपलं शिंदे सरकार ज्या असो, त्यांनी जी नमो शेतकरी योजना राबवली, वर्षाला 6,000 द्यायचे आणि मोदी सरकारची वर्षाला 6,000, हे जरी तुम्हाला असेल तरीही तुमच्या जे पैसे आहेत मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचे ते मिळणार आहेत. जर पाहिलं असेल तुम्ही संजय गांधी योजनेमध्ये तुम्ही जर तुमचं स्टेटस चेक केलं होतं, तिथं जर येस येत असेल, येस संजय गांधीमध्ये येस असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नव्हते, परंतु आता तुम्हाला पैसे मिळणार आहेत. परंतु तो जे पैसे मिळणार आहेत ते फक्त तफावत ज्या पैशाच्या संदर्भात आहे तेवढेच पैसे मिळणार आहे. समजा संजय गांधी योजना आहे, या संजय गांधी योजनेमध्ये काय झालंय, मध्ये पैसे किती मिळत आहेत? 900 रुपये, 800 रुपये, 700 रुपये, 1000 रुपये, 1200 रुपये एवढे जर संजय गांधीत मिळत असतील तर वरचं जे तफावत आहे 1200 मिळत असतील तर 1500, आपला तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता 1500 मिळतोय, मग ते फक्त 300 रुपये तुम्हाला मिळणार आहेत, तुम्ही अपात्र होणार नाही. संजय गांधीसाठी एक गुड न्यूज आहे. निराधार योजनेचे ज्या ज्या महिलांना पैसे येतात त्या महिलांनी सुद्धा लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला तर तुम्हाला पैसे येतील, दोन्ही येतील, निराधार योजने सुद्धा येतील, लाडक्या बहिणीचे सुद्धा येतील. फक्त एवढंच आहे की त्या दोन्हीमधलं अंतर हे 1500च असणार आहे. तिकून जेवढे येतील आणि लाडक्या बहिणीच्या त्याचा डिफरंट मधले पैसे तुम्हाला जमा होतील, तुम्ही अपात्रता इथून पुढे होणार नाही. ही सगळ्या लाडक्या महिला एक गुड न्यूज आहे. आणि दुसरी गुड न्यूज अशी आहे की 6वा आणि 7वा हप्ता तो सुद्धा तुमचं वितरण तुमच्या खात्यात सोमवारपासून होईल. आणि ज्या ज्या महिलांच्या ज्या जिल्ह्यातल्या, ज्या तालुक्यातल्या, ज्या गावातल्या तक्रारी सरकारकडे जाहीर झालेल्या आहेत किंवा मिळाल्या, पुढे फॉर्म तिथं त्याचं रिव्हेरिफिकेशन होईल आणि त्या जर खरंच त्यांचं उत्पन्न जास्त असेल, ज्या काय अटी आहेत त्यामध्ये बसत नसतील तर त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल, कारण त्यांना पुढचा हप्ता येणार नाही. आता त्यामध्ये 6वा हप्ता न मिळाल्यास सुद्धा अनेक महिला आहेत, 7वा हप्ता न मिळाल्यास सुद्धा अनेक महिला आहेत. तर पुढच्या हप्ते तुम्हाला कुठल्याच महिलांना वितरित होणार नाही किंवा मिळणार नाही. आता इथं काही महत्वाच्या ते तुमचे अत्यंत महत्वाचे प्रश्न आहेत बघा. पहिला आहे 6वा आणि तुम्हाला 3000 रुपयाचे जे वितरण आहे ते होणार आहे. आता हे वितरण तुम्हाला किती तारखेपर्यंत होणार आहे? तर एकंदरीत तुम्हाला दसरा सॉरी संक्रांत जी तुमची आहे, मकर संक्रांतच्या अगोदर तुमचं वितरण या आता डिसेंबरचा जो हप्ता आहे शक्यतो मकर संक्रांतच्या अगोदर तुमच्या खात्यात जमा होईल. 13 तारखे 13 हा होणार आहे, म्हणजे 13 तारखेच्या जवळपास तुमच्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये हे राहिलेले जेवढे काही पैसे ते जमा होतील. कोणता हप्ता तुमचा 6वा हप्ता असेल, 7वा हप्ता असेल, दोन्ही किती 3000 एकत्रित 3000 मिळतील. आणि ज्यांना ऑलरेडी मिळालेत 1500 तर त्यांना 3000 अजिबात मिळणार नाहीत, त्यांना 1500च मिळतील. पुढचं जर पाहिलं असेल तर 3000चं वितरण मला होणार आहे. आता सरसकट होणार नाहीये, परंतु ज्यांना मिळाला नाही हप्ता त्या महिलांसोबत त्यांना सुद्धा याचं वितरण केलं जाणार आहे. किती? 3000 रुपयाचं. तुम्हाला किती पैसे मिळाले त्याची सुद्धा एक कमेंट करायची. त्यासोबत दुसरं जर पाहिलं तर फॉर्म पेंडिंग. आता सध्याच्याला पाहिलं तर कितीपर्यंत फॉर्म पेंडिंग आहेत बाबांनो, साधारणतः किती लाखापर्यंत फॉर्म पेंडिंग आहेत असं जर म्हटलं असेल तर अजून सुद्धा एक 5.5 लाखापर्यंत, 5.50 हे जे लाख आहे या लाखापर्यंत फॉर्म अजून पेंडिंग आहेत. आता हे पेंडिंगवाले फॉर्म कधीचे आहेत तर हे जुलै ऑगस्टचे नाहीत, तर हे आत्ताचे आचारसंहिता लागायच्या अगोदर काही महिला आहेत त्यांनी जे फॉर्म भरले होते ते फॉर्म आहेत, परंतु काही जुने सुद्धा त्या ठिकाणी फॉर्म आहेत. हे किती संख्या किती साधारणतः 5.5 लाखापर्यंत अजूनही संख्या आहे ज्यांची फॉर्म पेंडिंग आहे. पण आता हे फॉर्म नाशिक ते दूत ॲपवाले नाहीत, तर वेबसाईटहून ज्या महिलांनी फॉर्म भरले होते त्या महिलांचेच हे फॉर्म आहे. त्यामुळे इथून पुढचे जे पैसे तुम्हाला येतील एक 10 तारखेपर्यंत फॉर्म अप्रूव्हल होतील आणि 10 तारखेपासून तुम्हाला पैसे जमा होतील पेंडिंगवाल्याला. आता काही महिलांचं काय झाले, फॉर्म अप्रूव्हल आहे पण पैसे नाही मिळाले. आता यामध्ये कोण मिळाले. जर इथं पाहिलं असेल तुम्ही तर पहिलं सगळ्यात महत्त्वाचं, ज्या महिलांना 7500 रुपये मिळाले, किती? 7500 मिळाले त्यांना, ऑलरेडी मिळाले हे 7500 रुपये. आणि पुढचा 6वा हप्ता पण नाही मिळाला आणि 7वा हप्ता तो सुद्धा नाही मिळाला. मग यांना आता एकत्रित फॉर्म अप्रुव्हल 7500 मिळाले, आता पैसे का बरं नाही मिळाले? अनेक महिलांना मिळाले. ठीक आहे, तुम्हाला पैसे मिळाले नसतील, पाठवले नसतील तर मिळाले नसतील, काही तुमचा परत टेक्निकल प्रॉब्लेम झाला असेल तर एकत्रित 3000 तुम्हाला मिळतील. 6वा हप्ता आणि 7वा दोन्ही पण सोबत मिळणार आहे, काळजी करायची आवश्यकता या महिलांना अजिबात नाही. त्यासोबत बघा, सांगितलं पैसे मिळाले नाही, अप्रुव्हल आहे आणि पैसे नाहीत, तर त्यांना महिला आहे की ज्यांच्या आजच अनेक कॉल आले होते की सर माझा फॉर्म अप्रुव्हल आहे, सगळं आहे, 3-4 महिने झाले, तर त्यांना जो SMS आलाय तर त्यांना फक्त फॉर्म सबमिटचाच SMS आलेला आहे. काय? फॉर्म सबमिटचा SMS आलाय, फॉर्म अप्रुव्हलचा मेसेज नाही आला त्यांना. तुमचा फॉर्म अप्रुव्हलचा जर मेसेज आला असेल तुम्हाला तरच समजायचं तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे, आणि नंतर तुमचा फॉर्म अजून पेंडिंगच आहे, तो अप्रुव्हल होईल मग तुम्हाला पैसे येतील. अशा खूप महिला आहेत. तर तुम्ही फॉर्म कुठून भरलाय त्या ताईकडे, त्या दादाकडे जाऊन तुमचा फॉर्मचं स्टेटस एकदा चेक करून घ्या, कारण आता वेबसाईट थोडी सुरू झालेली आहे. काल परवा 2-4 दिवसात वेबसाईट सुरू नव्हती, पण आता झालेली आहे सुरू, ती पण एकंदरीत सुरू होईल. 7500 मिळाले, बाकीचे तुम्हाला कधी मिळणार? तर एक 6 तारखेपासून ते 13 तारखेच्या दरम्यान तुमच्या खात्यामध्ये 3000 येतील. ज्यांना कोणाला 7500 मिळाले, पुढचे पैसे नाही मिळाले, 6वा नाही मिळाला, 7वा नाही मिळाला, तो सोबतच एकत्रित 3000 तुमच्या सोबत मिळतात. आता मला तुमच्या कमेंट दिसत नाही आहे, कमेंट घेतोय मी, ठीक आहे. सध्या तुमच्या कमेंट पाहता येत नाहीत, कमेंट घेतो मी, वेट करा, सगळ्यांचे घेतो, काळजी करू नका. हां, गॅस सबसिडी अजून नाही मिळाली, कधी मिळणार आहे? कोणकोणत्या महिलांना मिळाली? तुम्हाला अन्नपूर्णेचा मेसेज ज्या ज्या महिला आला ना त्यापैकी जास्त महिलांना ही गॅस सबसिडी मिळाली अन्नपूर्णाचा. अन्नपूर्णा योजना आहे, त्याचा SMS ज्या ज्या महिला त्यांना मिळाले पैसे. तुम्हाला नसतील मिळाले तर एकदा तुम्ही चेक करा, SMS आलाय का किंवा पैसे आलेत का. काही महिलांना, खूप महिला ज्यांना गॅस सबसिडीचे सुद्धा पैसे जमा झाले, नवीन वर्षाचे सुद्धा तुम्हाला जे पैसे ते जमा होणार आहेत. ते गॅसची जी खरेदी करायची तुमच्या अनुदान आहे तुमच्या खात्यावर डीबीटी मार्फत हे पैसे जसे आतापर्यंत आले तसे सुद्धा तुमच्या डीबीटी मार्फत तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार सगळ्या महिलांना. हा, आणि घरकुला संदर्भात त्याची यादी जाहीर झालेली आहे. 20 लाख जे घरकुल तुम्हाला दिलं जाणार आहे त्याची सुद्धा यादी आहे, ती जाहीर झालेली आहे. तुम्हाला मोबाईलवर सुद्धा वेबसाईटला जाऊन ती यादी पाहता येणार आहे. ज्या ज्या महिलांना घरकुला संदर्भामध्ये काही प्रॉब्लेम होता, ठीक आहे, तर त्या महिलांनी चेक करायचं. घरकुलाची जी यादी आहे ती जाहीर झालेली आहे. तुम्हाला सुद्धा घरासंदर्भामध्ये सगळे जे काय यादी आहे, गावा यादी जाहीर झालेली आहे, त्याची वेबसाईट सुद्धा सांगतो आणि तुम्ही ती वेबसाईट बघून घ्या. ठीक आहे. हा, वितरित झाले. नवीन फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे तर ती सुद्धा सुरू होणार. आता नवीन फॉर्ममध्ये खूप महिला आहेत ज्यांना नव्याने फॉर्म भरायचा आहे. आता 21 वर्ष पूर्ण झालेलं आहे, 22 वर्षात पदार्पण केलंय, अशा अनेक महिला आहेत ज्यांना आता हा नवीन फॉर्म भरायचा आहे. मग तो नवीन फॉर्म तुम्हाला भरण्यासंदर्भात सरकारने ही प्रक्रिया सुद्धा अंगणवाडी सेविकेला दिली. तुम्हाला नव्याने फॉर्म भरायचा असेल तर अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुम्हाला फॉर्म भरायला सरकार लवकरच ही प्रक्रिया सुरू करणार. त्यामुळे नवीन महिला असेल तर फॉर्म भरायचा अंगणवाडी सेविकेशी तुम्ही लवकर काय करायचा संपर्क करायचा आहे. जे काय तुम्हाला आतापर्यंत व्हिडिओच्या मध्ये कुठले डॉक्युमेंट लावायचे व्यवस्थित भरून घ्या, जेणेकरून पुन्हा तुमचा फॉर्म अपात्र यादीमध्ये येणार नाही सगळ्यांनी. आणि वितरण ज्या महिला आहेत ज्या नव्याने आहेत म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आहे त्यांना एकत्रित जे वितरण होणार आहे हे 10,500 रुपयाचे वितरण होणार आहे. किती टोटल 10,500 रुपयाचं. तुम्ही सुद्धा चेक करायचं आहे तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेत का. ठीक आहे, हा सोमवारपासून 1500 रुपये जमा होतील. आणि जो हप्ता तुमचा आहे तो सध्या 1500 येणार आहे, 1500 रुपये. आणि 3000 कधीपासून होणार आहे तर 3000 एप्रिलचा नवीन अर्थसंकल्प मांडतील अर्थमंत्री, तेव्हापासून तुमच्या खात्यात 3000 येतील. आणि सगळ्यांनी एकदा लाईक करून द्या, चला लाईक करा, सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की त्या ठिकाणी शेअर करून द्या आणि सगळे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. आता कमेंटचं जे आहे तर त्या कमेंट सुद्धा तुमच्या नंतर घेऊ आपण, सध्या मला कमेंट इथं दिसत नाहीत लाईव्हमध्ये. ठीक आहे, चला घेतोय. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करा एकदा. व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करा. तिथं काही ज्या महत्त्वाच्या माहिती असतात मी तुमच्यापर्यंत सगळ्या नक्की नक्की पोहोचवत असतो. ठीक आहे, चला थांबतोय. हा डिसेंबरचे सगळे सगळे पैसे जमा होते तुमच्या खात्यात.